त्यांनी. वाड्याविषयी थोडक्यात मी आपल्याला सांगतो. वाडा पोलीस स्टेशनमध्ये एक भयानक घटना ही बरोबर 30 तारखेला उघडकीस आलेली आहे. मनोरची घटना 30 तारखेला घडलेली आहे आणि वाड्याची घटना 30 तारखेला उघडकीस आलेली आहे. या दोन्ही घटना 30 तारखेलाच हे झालेल्या आहेत. याच्यामध्ये जो नेहरोली गाव आहे, वाडा ते कुडूस या रोडवर नेहरोली गाव आहे, त्या गावामध्ये एक वयोवृद्ध लोक आहेत, 75 वर्षाचे मुकुंद राठोड, त्यांची पत्नी कांचन राठोड, त्यांची मुलगी जिचा विवाह झालेल्यानंतर तिचा डिवोर्स होऊन ती घरी आहे अशी संगीता राठोड, 52 वर्षाची मुलगी आहे, वडील 75 वर्षाची, आई 72 वर्षाची. हे त्या ठिकाणी स्वतःच्या घरामध्ये, स्वतःचं घर आहे त्या ठिकाणी ते राहत होते. हे संपूर्ण कुटुंबीय हे गुजरातवरून, राजकोटवरून इकडे स्थलांतर झालेलं आहे साधारणतः 20-25 वर्षापूर्वी. त्यांनी मुंबईमध्ये काही दिवस राहिलेले होते. मुंबईमधून ते परत 2010च्या दरम्यान त्यांनी प्रॉपर्टी खरेदी केलेली आहे आणि त्यानंतर ते तिथे तेव्हापासून वास्तव्य आहे. शांततामय सहजीवन जगणारे लोक आहेत. त्याच्यामध्ये आजूबाजूला कुठलीही भांडणं नाहीत, काही नाही आहे. त्यांची 2 मुलं आणि एक मुलगी असं त्यांचे अपत्य आहेत. त्यांना मुलं जे आहेत तो एक आपला विरारमध्ये लॉन्ड्रीचं काम करतो. दुसरा मुलगा राजकोट जे मूळ गाव आहे त्या ठिकाणी छोटी मोठी कामं करत असतो. आणि वडील जे आहे ते फर्निचरचं वगैरे काम करतात, भंगारचं वगैरे काम करतात, भंगारचे हे करतात. अशा स्वरूपाचं एक ह्या वयामध्ये जे सहज शक्य आहे त्या गोष्टी करणारा, मुलांकडून कधी कधी पैसे येतात महिन्याला, अशा स्वरूपाचं साधारणतः जीवन जगणारा हा व्यक्ती आहे. आणि यांच्याकडे एक त्यांनी एक 8-10 वर्षापूर्वी एक घराशेजारीच एक 2 मजल्याचं हे बांधलेलं आहे. वरच्या मजल्यावर 3 रूम आहेत. त्या 3 रूमपैकी एक रूममध्ये त्यांनी एक भाडेकरू ठेवलेला होता. तो भाडेकरू त्या ठिकाणी गेल्या 6 महिन्यापासून राहतोय. आधी वॉचमॅन म्हणून काम करत होता, नंतर फर्निचरच्या ठिकाणी सोफा सेट वगैरे बनवण्याच्या कामामध्ये तो मदत करत होता. आणि तो तिथं भाडेकरू त्याची बायको आणि 2 मुलासह तिथं राहत होता. छोटी मुलं आहेत 2, त्याच्यासह तिथं सहकुटुंब राहत होता. त्यांच्या दोघांचेही संबंध त्या दरम्यानच्या काळामध्ये 6 महिन्यामध्ये व्यवस्थित होते. काय त्यामध्ये काही कुठली झगडा किंवा आमच्याकडे कुठल्याही स्वरूपाची तक्रार नाही किंवा गाववाल्यांकडून सुद्धा तसं काही कुठली माहिती नाही की त्यांचे काही झगडे होत होते किंवा काय. हे 30 तारखेला म्हणजे 17 तारखेला मुलगा त्यांचा जो आहे विरारला राहणारा तो त्याच्या घरी आला होता. घरी वडिलांना भेटला, त्यांना काही खायचं वगैरे दिलं होतं, तिथून तो निघून गेला होता. त्यानंतर त्यांनी 20-22 तारखेच्या दरम्यान त्या मुलांनी आजोबा यांना फोन केला, वडिलांना, तर वडिलांचा फोन लागला नाही. मग त्यांनी आजूबाजूला राहणाऱ्या एका गृहस्थाला फोन केला, त्यांना सांगितलं की घरी जाऊन बघा की काय ते कुठे गेलेत म्हणून. त्यांनी घरी जाऊन बघितलं शेजारच्या व्यक्तीने, तर घराला सगळ्यांना कुलूप होतं आणि तो जो भाडेकरू होता त्यांच्या घराला सुद्धा कुलूप लावलेलं होतं. त्यामुळे त्यांनी त्या मुलांना तसं सांगितलं. त्यांना वाटलं कुठेतरी तीर्थयात्रेला गेले असतील, आजूबाजूला गेले असतील, कारण ते त्यांच्या कामामध्ये, साधी परिस्थिती आहे सगळ्यांची, त्यामुळे ते त्यांच्या कामामध्ये व्यस्त राहिले. 30 तारखेपर्यंत काही कॉन्टॅक्ट झाला नाही. त्यानंतर 30 तारखेला दोन्ही मुलं, म्हणजे राजकोटचा मुलगा आणि विरारचा मुलगा, हे दोन्ही मुलं हे त्या ठिकाणी गेले. त्यांनी तिथं पाहिलं, तिथं कुठंही त्यांना दिसले नाहीत आई वडील. तर त्यानंतर त्यांनी परत ह्यांना फोन करायचा प्रयत्न केला ह्या भाडेकरूला. तर भाडेकरूचा फोन नाही घेतला त्यांनी, परंतु भाडेकरू जिथं का ज्यांनी आणला होता ते भाडेकरू तिथे त्यांना फोन करून विचारलं की तो कुठे गेलाय म्हणून. तर त्यांच्याजवळ तो बोलत होता की ते बाहेर गेलेले आहेत त्यांच्या कामानिमित्त आणि ते येतील परत म्हणून. अशा स्वरूपाची उडवाउडवीची सगळी उत्तरं तो देत होता, परंतु ह्यांच्यात ते लक्षात आलं नाही. नंतर त्यांनी आजूबाजूच्या लोकांच्या मदतीने ते दरवाजे हे उघडलं, त्याचं लॉक तोडून आतमध्ये गेलं, तर आतमध्ये त्यांना वडिलांची डेड बॉडी अतिशय वाईट अवस्थेमध्ये, म्हणजे ते ही घटना ही उघडलं 30 तारखेला आणि घटना घडलेली 17 तारखेला, 17 तारखेपासून 30 तारखेपर्यंत त्या डेड बॉडीची काय अवस्था झाली असेल, तर ते किडे पडलेली डेड बॉडी संपूर्ण त्याच्यामध्ये हाडाचं सगळं वितळून अशी विगळून गेलेली, अशा स्वरूपाची सगळी भयानक परिस्थितीमध्ये ते डेड बॉडी त्यांची बाहेर पडलेली. आणि नंतर चौकशी पाहणी केली तिथे, तर एका मोठ्या पेटीमध्ये आईची आणि बहिणीची त्या दोघींची डेड बॉडी त्या पेटीमध्ये त्यांना त्याला मिळाली. त्यानंतर त्यांनी पटकन पोलीस स्टेशनला फोन केला आणि मग तिथून पुढे तपास सुरू करण्यात आला. तपासामध्ये आम्ही वेगवेगळे अँगल त्याच्यामध्ये ज्यावेळेस अशा स्वरूपाच्या वयोवृद्ध लोकांचे हे होतं, त्यामध्ये एकतर सिनियर सिटीजनचा विषय आहे, दुसरा मुद्दा की त्यांची दुश्मनी कोणाशी नसताना अशा स्वरूपाचा मृत्यू का यावा या बाबतीमध्ये सुद्धा संपूर्ण चौकशी केली गेली. त्यामध्ये सर्व फॉरेन्सिक टीम आमची बोलवली गेली, त्यामध्ये डॉग स्क्वॉड बोलवलं होतं, ठाणे ग्रामीणवरून डॉग स्क्वॉड आलं होतं आणि इतर सर्वच गोष्टी केल्या. एक त्यामध्ये डॉग स्क्वॉडने जे एक त्यामध्ये हे दाखवलं की त्या ठिकाणी पडलेले एक वेपन होतं, हत्यार होता, ज्याला हातोडा होता, हातोड्याच्या मुठीचा वास त्या डॉग स्क्वॉडला दिल्यानंतर तो डॉग जो आहे तो ते जे आरिफ जिथं राहत होता, जो त्यांचा भाडेकरू होता, त्या रूमच्या वरच्या मजल्यावर जाऊन तो फिरून आला. तिन्ही रूममध्ये तो फिरून आला होता. म्हणजे डॉगने एक इंडिकेशन दिलं होतं की या ठिकाणी तो हा जो आरोपी आहे तो त्या ठिकाणी येऊन गेलेला आहे. तो त्या हातोड्याच्या मुठीचा वास दिल्यानंतर तो वर त्या ठिकाणी ते जिथं राहत होता त्या ठिकाणी जाऊन आला होता. तर ही एक महत्त्वाचं इंडिकेशन त्यामध्ये आम्हाला मिळालेलं होतं. तर या दृष्टिकोनातून आम्ही सर्व अँगलने आमच्या वेगवेगळ्या टीम तयार करण्यात आल्या. LCBचे आमचे अधिकारी, त्या ठिकाणचे DYSP Pingale, त्या ठिकाणचे PI Kindre साहेब आणि इतर सर्व वेगवेगळ्या टीम ह्या वेगवेगळ्या विषयासंदर्भात काय काय असू शकतं याच्या विषयानुसार प्रत्येक विषयाला एक एक टीम देऊन आम्ही यामध्ये तपास करत होतो आणि त्याच्यामध्ये काही लीड मिळालं आणि त्या अनुषंगाने आमची टीम एक उत्तर प्रदेशमध्ये प्रयागराज या ठिकाणी जाऊन प्रयागराजपासून काही 50-55 किलोमीटर अंतरावर असणारे जे मेंदुआ अमोरा, तालुका मेजा, जिल्हा प्रयागराज, उत्तर प्रदेश. इलाहाबाद चेंज झाले ना आता?
हो, चेंज. आता प्रयागराज झालं.
हा, ते हे चेंज करून घ्या.
आता प्रयागराज झालं.
कुठे गेले PRO बोलतो. प्रयागराज या ठिकाणी आम्ही उत्तर प्रदेश पोलीसची STF जी आहे, स्पेशल टास्क फोर्स, त्यांची मदत आम्हाला खूप झाली. हे प्रयागराज झालेलं आहे, तिथं इलाहाबाद नाही, ते जिल्हा इलाहाबाद नाही, प्रयागराज. ते हाताने केलं चालेल. तर त्या ठिकाणचे जे STFचे अधिकारी आहेत शैलेश सिंग आणि इतर लोकांनी आणि आमचे NCBचे पूर्ण टीम गेलेली होती. याच्यामध्ये वाडा पोलीस स्टेशनचे PSI Mede आणि त्यांची टीम पूर्ण गेलेली होती. आम्ही जवळजवळ 4 दिवस झाले तिथं टीम, 4 दिवसापासून टीम आमची त्याच ठिकाणी होती. यांनी जाताना स्वतःचं मोबाईल मधलं सिम काढून टाकलं होतं आणि दुसरं सिम टाकलेलं होतं. त्यांनी वेगवेगळ्या आम्हाला सापडू नये या दृष्टिकोनातून भरपूर प्रयत्न केले होते. त्यामध्ये बऱ्याच टेक्निकल एव्हिडन्सच्या आधारे तो आम्हाला त्या ठिकाणी चौथ्या दिवशी मिळाला. आणि याच्यामध्ये आश्चर्यकारक पद्धतीने आता जो माहिती आहे की पैसे काहीतरी लागतील, मी फ्रस्ट्रेशनमध्ये होतो आणि मला घरामध्ये काहीतरी पैसे सापडतील या हिशोबाने त्यांनी या घरातूनच सकाळी हातोडा घेऊन गेला होता त्या व्यक्तीला मागून की मला हातोडा द्या म्हणून, हातोडा लागणार आहे घरामध्ये काहीतरी ठोकायचं म्हणून, आणि तो हातोडा घेऊन गेला होता. नंतर हे आजोबा बाहेर गेल्यानंतर तो घरी आला. घरी आल्यानंतर त्यांनी पहिल्यांदा ती जी 52 वर्षाची मुलगी होती, थोडं तिला मानसिक थोडा प्रॉब्लेम होता, तिच्या डोक्यात पहिल्यांदा हातोडा घातला. तर ती पडल्यानंतर तिला 2 हातोडे आणखी टाकले तिच्या डोक्यावर. त्यात आई झोपलेली होती, तिला थोडा आवाज आला, आवाज आला ती उठण्याचा प्रयत्न केला, तिच्या डोक्यात हातोडा मारला नंतर. तर त्या दोघींना मारून टाकलं. मारल्यानंतर त्यात एक पेटी, मोठी पेटी होती घरामध्ये, त्यातले सगळे कपडे बाजूला काढले, त्याच्यामध्ये दोघींची डेड बॉडी टाकून दिल्या, त्याच्यामध्ये सगळे कपडे वरून टाकून दिले, तिथले सगळं ब्लड पुसून घेतलं आणि ह्याची वाट बघत बसले. हे जी व्यक्ती आहे मेन मुकुंद राठोड यांची. आणि ते घरी आल्यानंतर त्या दरवाजाच्या आड ते दडून राहिला, आतमध्ये आला का त्या डोक्यात हातोडा मारला, त्यालाही मारून टाकलं. आणि अशा पद्धतीने साधारणतः ते एका गादीवर टाकून त्याच्यावर कपडे टाकून दिले आणि कुलूप लावून परत वर गेला, आंघोळ केली आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे त्या 17 तारखेला झालं तर 18 तारखेला सकाळी उत्तर प्रदेशला निघून गेला. त्या ठिकाणी न राहता दुसऱ्या त्याच्या नातेवाईकाकडे गेला. नातेवाईकांना सांगितलं की आपल्याला घरी जायचं आहे म्हणून. नातेवाईकांनाही आधीच ठरलं होतं की आपल्याला घरी जायचं आहे म्हणून. त्यांचा प्लॅन आधीच ठरला होता की घरी जायचं आहे. हे पण नातेवाईक जे आहेत ते पण उत्तर प्रदेशचेच आहेत दोन्ही, तर त्यांच्याबरोबर तो उत्तर प्रदेशला निघून गेलेला आहे. जे जाताना घेऊन गेला त्यांच्यासोबत त्या घरामधले 6 फक्त कॉईन आहेत, चांदीचे कॉईन 6, त्याची किंमत आहे 2100 रुपये. 2100 रुपयाच्या चांदीच्या कॉईनच्यासाठी 3 लोकांचा जीव त्यांनी घेतलेला आहे. हे आतापर्यंत तपासामध्ये निष्पन्न झालेलं आहे. आता ट्रान्झिटमध्ये तो होता, रात्री रात्री आमच्याकडे आलेला आहे. आता PCR घेतल्यानंतर आणखी काही खरा मोटिव्ह होता किंवा त्याला काही फॉल्स इन्फॉर्मेशन लागली होती का की इथे पैसे येणार आहेत किंवा या ठिकाणी काही होणार आहे, अधिकचे पैसे असतील त्यांच्याकडे, अशी काही चुकीची माहिती त्याच्याकडे होती का, या संदर्भात तपासामध्ये काही गोष्टी निष्पन्न होतील. परंतु आतापर्यंत जी माहिती मिळते आहे ती खरोखरच धक्कादायक आहे की फक्त आणि फक्त काही माहिती नसताना घरामध्ये काहीतरी पैसे असतील या हिशोबाने 3 लोकांचा जीव त्या व्यक्तीने घेतलेला आहे, अशी आतापर्यंतची माहिती आहे. तपास वाडा पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी श्री केंद्रे हे करत आहेत आणि इंट्रोगेशनमध्ये आम्हाला ह्या पुढच्या बाबी, मोटिव्ह जे आहेत ते आपल्याला समजू शकतील. Thank you.
Sir, आर्थिक बँकेच्या मार्फत होता की काय वगैरे असं, की त्याला ते बँकेत नेहमी जातात वगैरे, काय पैसे असं काही त्याच्या तपासात आलंय का?
नाही, तसा काही बँकेचा खूप मोठा व्यवहार नाही आहे किंवा बँकेत त्यांचं बॅलन्स असण्याची ही पण परिस्थिती नाही. आम्ही तो आर्थिक अँगल पण सगळा चेक केलेला आहे, कारण हे ज्यावेळेस आरोपी शोधायचा विषय होता त्यावेळेस आर्थिक काय काय परिस्थिती होती, पैसे कुठं कुठं गुंतवणूक केलेली होती किंवा काय होतं, तसं काही खूप मोठा बॅलन्स असणारा किंवा नेहमी बँकेत जाणार वगैरे असं काही प्रकार नव्हता.
सर, घटना घडली ते ठिकाण निर्जन वस्ती की क्राऊड असते?
नाही नाही, गाव आहे, गावाच्या मध्ये घर आहे तसं, म्हणजे फक्त कंपाऊंड केलेलं आहे, पूर्णपणे कंपाऊंड असणार आहे, त्यामुळे इतर आजूबाजूच्या लोकांना सहजपणे समजण्यासारखं नाही आहे. परंतु गावाच्या बऱ्यापैकी छोटं गाव आहे, गावाच्या मध्येच आहे घर.
पण हा जे आरोपी आहे, याच्यावर आणखी गुन्हे आधी दाखल आहे काय?
नाही, नाही, तसं दाखल नाही.
पण
बरं सर, पहिली जी आपल्याला चाहूल लागली की श्वानाच्या मदतीने, की श्वान जो तिकडे आणला आणि त्याने मग वरती नेलं, तर त्या अनुषंगाने जे आपण तपास केला तर श्वानाचा ह्याच्यामध्ये महत्वाचा रोल राहिला.
हा, निश्चितपणे त्यांनी म्हणजे जे इंडिकेशन होतं तर त्याच्या अनुषंगाने तपास होतोच ना. एक अँगल तो असतो, आणखी त्याला म्हणजे सपोर्टिंग अँगल बघावं लागतात ना.
एक दुसरा, ह्याच श्वानाने इतर दुसऱ्या ठिकाणी असे गुन्हे उघडकीस आणलेत, काही अपडेट आहे का?
आता हा स्वान जो आहे तो ठाणे ग्रामीणच्या अंतर्गत येतो, आमच्याकडे नाही येत, त्यामुळं मी ही माहिती घेऊन सांगू शकेल, पण मला आता नाही सांगता येणार. पण त्यांनी ते रेकॉर्डवर घेतलेलं आहे संपूर्ण हा विषय जो आहे तो त्यांनी स्वानाने काय दाखवलं किंवा काय ते.
याने जे भाडोत्री ठेवला होता, हा जे आरोपी आहे, याचा पोलीस व्हेरिफिकेशन केलं होतं काय?
हा?
मालकाने पोलीस व्हेरिफिकेशन करून घेतलं होतं काय? म्हणजे आपण भाडेवर ठेवतो ना, तेव्हा आपण एक पोलीस NOC वगैरे घेतो किंवा ते रजिस्टर्ड ॲग्रीमेंट करतो.
नाही नाही नाही, काय व्हेरिफिकेशन वगैरे काय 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 नाही. ते आधी कामाला होतं, वेगवेगळ्या ठिकाणी काम केलेलं आहे त्यांनी. एकाच ठिकाणी आताच नाही, वेगवेगळ्या ठिकाणी फिरतो तो काम. 5 महिने इथे, 2-3 महिने इथे, असं असं काम करतो.
ना, मग यांनी भाडेवर ठेवला तर त्यांनी रजिस्टर्ड ॲग्रीमेंट केलं होतं काय? ऑनलाईन रजिस्टर्ड ॲग्रीमेंट?
नाही नाही, काय काही नाही, रजिस्ट्रेशन नव्हतं, नाही.
सर, आरोपी रेकॉर्डवर आहे ते?
आरोपीचा आधी रेकॉर्ड नाही
साहेब,
तर त्याचा आधार कार्ड वगैरे आहे सर्व, पण तो रेकॉर्ड काही तसं नाही आहे.
आरोपीसोबत आणखीन कोण दुसरे म्हणजे आरोपी होते का, सह आरोपी असं काही?
आरोपीसह इतर आरोपी जे आहेत, म्हणजे होण्याची शक्यता आहे, त्याच्या संदर्भात आपण तपासमध्ये कळेल की अधिक तपास. आता काय आहे, तिथं पकडल्यानंतर आपण अर्जंटली इकडे आणलेलं आहे, त्यामुळे त्याला इंटरोगेट करायला जास्त चान्स नाही मिळालेला. आता खऱ्या अर्थाने इथं आल्यानंतर थोडं रात्री 1 वाजता पोहोचले ते, 4 वाजता, पहाटे 4 वाजता.
सर, त्या बॉड्या जे त्यांनी त्या ट्रंकमध्ये भरल्या, तर त्या ट्रंकमध्ये भरताना तो एकटा कसा भरू शकेल?
तर बाईटमध्ये घेऊ ना संतोष.
त्या वजन जर असेल.
महिला दोन्ही पण होत्या ना. नाही, म्हणूनच म्हणतो की आता इंट्रोगेशनमध्ये आपल्याला सगळ्या गोष्टी सिद्ध होतील, त्यामध्ये सह आरोपी पण काय असतील तर ते पण त्यामध्ये निष्पन्न होतील. ते सर्व विषय घेतलेले आहेत आम्ही ह्याच्यामध्ये कन्सिडरेशनमध्ये. परंतु आता तर पहिल्यांदा मुख्य आरोपी पकडणं आवश्यक होतं. बाकीचे सह आरोपी जे असतील, त्याला मदत करणारे आरोपी असतील, ते मिळतील. या सगळ्या प्रश्नाची उत्तरं आपल्याला तपासामध्ये मिळतील की अधिक तपास, कारण आज पहाटे 4 वाजता त्याला आणलेलं असल्यामुळे.
बाईट घेऊ ना, व्हिज्युअल घेऊ ना, आरोपी जसं व्हिज्युअल द्या ना, मग बाईट घेऊ.
हा.
नाही, आधी बाईट.